जैन समाजातील संत आचार्य विद्यासागर महाराजांनी तीन दिवसाआधी संतारा म्हणजेच अन्न जल त्याग केला असता मध्यरात्री दोन वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. तपस्याकरिता आणि दीर्घकाळ ध्यानसाधना करण्याकरिता ते जगभरात प्रसिद्ध होते. छत्तीसगडमधील डोंगरगड येथील चंद्रगिरी तीर्थ येथे विद्यासागर महाराजांनी देह सोडला. ते गेल्या सहा महिन्यापासनं डोंगरगड येथील चंद्रगिरी येथे राहत होते. जून दोन हजार बावीसमध्ये आचार्य विद्यासागरजी महाराजांचे अमरावती शहरात आगमन झाले असता त्यावेळी शेकडोनी दर्शनाचा लाभ घेतला होता. दुपारी एक वाजता त्यांचे पार्थिव पंचतत्वात विलीन होणार असल्याची माहितीसुद्धा मिळत आहे. या घटनेची माहिती मिळताच देशभरातून लाखो अनुयायी अंतिम दर्शनाला रवाना झाले आहे. ही माहिती मिळताच अमरावती बडनेरा शहरातील सुद्धा शेकडो जैन समाज बांधवांनी डोंगरगड येथील चंद्रगिरीकडे महाराजांचे अंतिम दर्शन घेण्यास दाखल झाले आहेत. विद्यासागर महाराजांच्या निधनाने जगभरातील अनुयायांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे.
जैन धर्मियांचे दिगंबर पंथीयांचे संत आचार्य विद्यासागर महाराज यांचं दिनांक सतरा फेब्रुवारी शनिवार तदनुसार माघ शुक्ल अष्टमी रात्री दोन वाजून पस्तीस मिनिटांनी वृद्धापकाळाने निधन झालंय. छत्तीसगडच्या डोंगरगड इथं त्यांचं निधन झालंय. ते सत्याहत्तर वर्षांचे होते. आचार्य विद्यासागरजी महाराज यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे शेहेचाळीस कर्नाटकमध्ये झालाय. संत आचार्य विद्यासागर महाराजांनी समाधी घेतली. दिगंबर जैन आचार्य म्हणजेच दार्शनिक साधू होते. शिष्यवृत्ती आणि तपस्यांसाठी त्यांची ओळख होती. दीर्घकाळ ध्यानधारणा करण्यासाठी ते ओळखले जायचे. त्यांनी राजस्थानमध्ये दीक्षा घेतली, पण त्यांनी बहुतेक वेळ बुंदेलखंड भागांमध्ये वास्तव्य केलंय. छत्तीसगडच्या डोंगरगड येथे त्यांच्यावर आज दुपारी एक वाजता अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. आज पंचतत्वात लीन होणार आहे. जैन मुनी आचार्य विद्यासागर महाराज यांनी समाधी घेत देहत्याग केला आहे. मध्यरात्री अडीच वाजता आचार्य विद्यासागर महाराज यांनी अखेरचा श्वास घेतला. छत्तीसगडमधील डोंगरगड येथील चंद्रगिरी तीर्थ येथे देह सोडला. आचार्य विद्यासागर महाराज गेल्या तीन दिवसांपासनं अन्न जल त्याग केला होता. त्यानंतर ते ब्रह्मलीन झालेत. ते गेल्या सहा महिन्यांपासनं डोंगरगड येथील चंद्रगिरी येथे राहत होते आणि गेल्या अनेक दिवसांपासनं आजारीही होते. त्यानंतर त्यांनी रात्री दोन वाजून पस्तीस वाजता अखेरचा श्वास घेतला. आज दुपारी एक वाजता त्यांचे पार्थिव पंचतत्वात विलीन होणार आहे. जून दोन हजार बावीसमध्ये आचार्य विद्यासागरजी महाराज यांचे अमरावतीत आगमन झालं तेव्हा अमरावतीकरांनी दर्शनाचा लाभ घेतला होता.
श्री महाकाली माता आज हम श्री महाकाली माता शक्तिपीठ प्रतिष्ठान के ओर से अमरावती से मैं बोल रहा हूँ, एक हज़ार आठ महाशक्तिपीठाधीश्वर श्री शक्ति जी महाराज। आज हमें दुख की ये बात हो रही है, हमें एक दुख हो रहा है हमको। जाना तो सभी को है, पर हमारे विनम्र श्रद्धांजलि संत शिरोमणि आचार्य जी श्री विद्यासागर जी महाराज जी का जो समाधिस्थ होना अपूर्णीय क्षति है। आचार्य श्री विद्यासागर जी महाराज जी का मानवता, करुणा एवं त्याग की प्रतिमूर्ति रहे। उनके आदर्श व विचार सदैव सभी का मार्गदर्शन करते रहेंगे। आज शरीर छूट जाता है, आत्मा रह जाती है. आज हम लोगों के पूरी दुनिया के लिए मैं तो दुखी बोलूँगा, जो हमारे इतने जैन मुनि विद्यासागर जी गुरु गुरुवर्य जो तीन दिन का उपवास करके जो समाधिस्थ हो गए हैं मौन व्रत रख के, उस वो जहाँ पे भी हो उनको आत्मा की शांति मिले, यह मैं श्री महाकाली माता शक्तिपीठ प्रतिष्ठान अमरावती के ओर से श्री महाकाली माता शक्तिपीठ गौरक्षण एवं गौरक्षण एवं चैरिटेबल ट्रस्ट की ओर से और श्री राम राष्ट्र श्री राम राष्ट्रीय राम सेना की ओर से मैं प्रदेश अध्यक्ष नाते से मैं आज उनको मैं उनको मैं श्रद्धांजलि मैं एक सेकंड के लिए मौन व्रत करके मैं श्रद्धांजलि दे रहा हूँ महाकाली माता शक्तिपीठ अमरावती की ओर से. ओम शांति शांति शांति.